गोष्टीचे नाव आहे चतुर ससा आणि मोत्या. एका गावाबाहेर मोत्या आणि त्याचे आई बाबा अगदी आनंदाने राहत असत. हा मोत्या अगदी गुणी होता. आई बाबांनी काही सांगितले की ते नीट लक्षात ठेवायचा. एकदा हा मोत्या आई बरोबर बाहेर पडला. आई मोत्याला रस्त्याने चालता चालता काही गोष्टी सांगू लागली. बरं का मोत्या, आपण कधीही घराबाहेर पडलो किंवा कोणाकडे गेलो की आजूबाजूला चालताना आपल्याला काय दिसते हे जरा पाहत जा. मोत्या म्हणाला, म्हणजे? आई म्हणाली, तुला समजले नाही का? बरं, मी सांगते हा. आई म्हणाली, हे बघ, आत्ता आपण बाहेर पडलोय. तुला बाहेर काय दिसतंय? एखादे झाड, प्राणी, एखादे दुकान, हे सगळे नीट पाहत जा. आता बघ बरं, आपल्या घराकडे जाताना या माकडाचे केळ्याचे दुकान आहे. बघितले? मोत्या म्हणाला, हो बघितले. आणि आई, पुढच्या वळणावर मनीचे दुधाचे दुकान आहे. बरोबर मोत्या, आता आपण आपल्या टफीनगरच्या कमानीतून घरी जाऊया. मोत्या म्हणाला, पण आई, हे लक्षात ठेवून काय होईल? हीच तर खरी गंमत आहे. बाळा, उद्या तू मोठा होशील, एकटा घराबाहेर फिरशील, तेव्हा तुला हेच सर्व उपयोगी पडेल. आपण कधीही हरवलो तर आपल्याला घरी सहज परतता येईल. मोत्या हे ऐकत आईबरोबर घरी परत आला. दुसऱ्या दिवशी हा मोत्या घराबाहेर बॉलशी खेळत होता. तेवढ्यात तेथे एक खेळण्यांचा ट्रक आला. मोत्याने ती खेळणी बघितली. किती नवीन नवीन खेळणी आहेत ही, मला पण हवी. म्हणून आईला घरात सांगायला गेला. आईला सांगून बाहेर येत नाही तोच हा ट्रक पुढे निघून गेला. मोत्या ट्रक मागे धावत सुटला, पण तो दमला. ट्रक पुढे गेला आणि मोत्या मात्र मागे पडला. मोत्याने थांबल्यावर इकडे तिकडे बघितले तर त्याच्या लक्षात आले की तो रस्ता मात्र चुकला. ट्रकच्या मागे धावता धावता घरापासून तो खूप लांब आला. तेवढ्यात तेथे एक ससा आला. काय रे मोत्या, आज इथे कुठे आलास? इथे तर मी राहतो. मोत्याने ट्रकच्या मागे धावून कसा रस्ता चुकला हे सगळे सशाला सांगितले.
ससा म्हणाला, घाबरू नकोस, मी तुला घरी सोडतो. मोत्याला आईने सांगितले सगळे काही आठवले. मोत्या आणि ससा दोघेही निघाले. बरेच पुढे गेल्यावर त्यांना मनीचे दुधाचे दुकान दिसले. मोत्या खुश झाला. अरे सशा, आपण माझ्या घराच्या खूप जवळ आलो रे. माझ्या घराजवळ एका माकडाचे केळ्याचे दुकान पण आहे. थोडे पुढे गेल्यावर त्यांना तेही दिसले. मोत्या आणि ससा ते पाहून खूप खुश झाले आणि शेवटी मोत्याचे टफीनगरही सापडले आणि त्यातले मोत्याचे घरही मिळाले. मोत्याने झालेले सगळे आईला सांगितले. आईने मोत्याचे खूप कौतुक केले. आणि हो, सशानेही त्याला मदत केली ना, म्हणून त्याचेही कौतुक केले. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? तुम्हाला तुमच्या घराजवळच्या परिसराची नीट माहिती आहे का? आणि नसेल तर ती नीट करून घ्या.